Namaskar Mandali, LawMinded_DNM मध्ये आणि कायद्याचे वैद्यशास्त्र या आमच्या अगदी नवीन मालिकेमध्ये आपले स्वागत आहे. आपण डॉक्टरांवर आपल्या जीवाचा विश्वास ठेवतो, पण जेव्हा काहीतरी चुकतं तेव्हा काय होतं? प्रत्येक अयशस्वी शस्त्रक्रिया गुन्हा असतो का? चला, वैद्यकीय निष्काळजीपणाच्या कायद्याबद्दल जाणून घेऊया. तर मग प्रश्न हाच उभा राहतो, जेव्हा एखादा उपचार यशस्वी होत नाही तेव्हा जबाबदारी कोणाची? डॉक्टरांची की रुग्णाची? कायदा याकडे नक्की कोणत्या नजरेने पाहतो? चला, यामागची कायदेशीर चौकट काय आहे ते समजून घेऊया. भारतात वैद्यकीय निष्काळजीपणा सिद्ध करण्यासाठी कायद्यानं एक फ्रेमवर्क दिलंय. तुम्ही फक्त उपचार अयशस्वी झाला असं म्हणून केस जिंकू शकत नाही. तुम्हाला कायद्यानुसार तीन अत्यंत महत्त्वाचे स्तंभ सिद्ध करावे लागतात. हे तिन्ही स्तंभ एकमेकांना जोडलेले आहेत. पहिलं म्हणजे Duty of care, म्हणजे डॉक्टर आणि रुग्ण यांच्यात एक कायदेशीर नातं तयार व्हायला हवं. दुसरं ब्रीच ऑफ ड्युटी, म्हणजे डॉक्टरांनी जे करायला पाहिजे होतं, जे स्टँडर्ड मेडिकल प्रॅक्टिस आहे, ती फॉलो नाही केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिसरं डॅमेज, म्हणजे डॉक्टरांच्या त्याच चुकीमुळे रुग्णाचं थेट नुकसान झालं पाहिजे. हे तिन्ही एकत्र सिद्ध झाल्याशिवाय निष्काळजीपणाची केस उभीच राहू शकत नाही. तर मग निष्काळजीपणा म्हणजे नेमकं काय? ही त्याची मूळ कायदेशीर व्याख्या आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर, एक साधारण हुशार माणूस जी गोष्ट करेल ती तुम्ही नाही केली, किंवा जी गोष्ट तो करणार नाही ती तुम्ही केली. डॉक्टरांच्या बाबतीत ह्याचा अर्थ असा की त्या परिस्थितीत दुसरा कोणताही हुशार डॉक्टर जसा वागला असता तसं हे डॉक्टर वागले नाहीत. यालाच बोलम टेस्ट असंही म्हणतात, जी डॉक्टरच्या कामाचा दर्जा ठरवते. आत्तापर्यंत आपण डॉक्टरांच्या कर्तव्याबद्दल आणि त्यांच्या चुकांबद्दल बोललो, पण ही गोष्ट फक्त एकतर्फी असते का? रुग्णाची काहीच जबाबदारी नसते? काय होईल जर रुग्णाने स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं असेल? चला पाहूया कायदा याबद्दल काय म्हणतो. एक उदाहरण घेऊया. विचार करा, डॉक्टरांनी रुग्णाला सांगितलं, या गोळ्या घ्या, साखर अजिबात खाऊ नका आणि पूर्ण आराम करा. पण रुग्ण घरी जातो, भरपूर मिठाई खातो आणि औषधं घेणंच बंद करतो. आता जर त्याची तब्येत बिघडली तर यात पूर्णपणे डॉक्टरांची चूक म्हणता येईल का? नाही ना. याच गोष्टीला कायद्याच्या भाषेत म्हणतात अंशदायी निष्काळजीपणा किंवा Contributory Negligence. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की झालेल्या नुकसानीसाठी रुग्ण स्वतःसुद्धा काही प्रमाणात जबाबदार आहे. जर रुग्णाने स्वतःच्या काळजीमध्ये निष्काळजीपणा केला असेल तर डॉक्टरला पूर्णपणे जबाबदार धरता येत नाही. एका महत्त्वाच्या केसमध्ये कोर्टाने खूप छान गोष्ट सांगितली आहे. उपचार ही एक टू वे प्रोसेस आहे. रुग्णाने सुद्धा आपल्या आरोग्याबद्दलची सगळी खरी माहिती डॉक्टरांना दिली पाहिजे. डॉक्टर काही मनकवडे नाहीयेत की ते सगळं काही स्वतःच ओळखतील, अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. मग रुग्ण कधी दोषी ठरतो?
तर ही काही उदाहरणं आहेत, जसं की आपला मेडिकल इतिहास लपवणं, लक्षणांमध्ये काही मोठे बदल झाले तर त्याकडे दुर्लक्ष करणं, डॉक्टरांनी दिलेल्या सूचना न पाळणं किंवा डामा घेणं म्हणजे मेडिकल सल्ल्याविरुद्ध हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेणं. या सगळ्या गोष्टी रुग्णाला दोषी ठरवू शकतात. हे बघा, हे एका खऱ्या केसचं उदाहरण आहे. एका रुग्णाची दृष्टी पूर्णपणे गेली, पण त्याने ही गोष्ट तब्बल दोन महिन्यांनी डॉक्टरांना सांगितली. कोर्टाने काय केलं, तर त्या रुग्णावरच झालेल्या नुकसानीची चाळीस टक्के जबाबदारी टाकली. याचा परिणाम काय झाला? त्याला मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम खूप कमी झाली. तर मग याचा अंतिम परिणाम काय होतो? सरळ आहे. जेव्हा रुग्णाचा अंशदायी निष्काळजीपणा सिद्ध होतो, तेव्हा एकतर डॉक्टरला जी नुकसान भरपाई द्यायची असते ती रक्कम खूप कमी होते किंवा काही वेळा जर रुग्णाची चूक खूपच मोठी असेल तर डॉक्टर पूर्णपणे निर्दोष सुटू शकतात. चला, आता असं समजूया की डॉक्टरचा शंभर टक्के दोषी आहेत आणि रुग्णाची काहीही चूक नाही. मग अशा पीडित व्यक्तीकडे न्यायासाठी कोणते मार्ग आहेत? कायद्याने त्यांच्यासाठी मुख्यतः तीन दरवाजे उघडे ठेवले आहेत. हो, हे तीन वेगवेगळे मार्ग आहेत: दिवाणी उपाय, फौजदारी उपाय आणि तिसरा म्हणजे शिस्तभंगाचा उपाय. आणि हो, पीडित व्यक्ती एकाच वेळी एकापेक्षा जास्त मार्गांचा वापर करू शकते. चला, प्रत्येक मार्गात काय होतं ते थोडक्यात पाहूया. ओके, तर ह्या दोघांमध्ये फरक काय आहे? दिवाणी कारवाई म्हणजे सिव्हिल रेमेडी. ह्याचा मुख्य उद्देश असतो पैसे मिळवणं, म्हणजे नुकसान भरपाई. ही केस ग्राहक न्यायालयात किंवा दिवाणी न्यायालयात दाखल करता येते. या उलट फौजदारी कारवाई म्हणजे क्रिमिनल रेमेडी. इथे उद्देश असतो शिक्षा देणं, जसं की जेल किंवा दंड. यासाठी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल करावा लागतो आणि इथे गुन्हा निसंशयपणे सिद्ध करावा लागतो, जो खूप कठीण असतो. आणि तिसरा मार्ग आहे शिस्तभंगाची कारवाई. हा जरा वेगळा आहे. यात पीडित व्यक्ती राज्य वैद्यकीय परिषदेकडे किंवा राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाकडे तक्रार करते. इथे रुग्णाला पैसे मिळत नाहीत किंवा डॉक्टरला जेल होत नाही. इथे थेट डॉक्टरच्या लायसन्सवर कारवाई होते. डॉक्टर दोषी आढळल्यास त्याचा प्रॅक्टिस करण्याचा परवाना काही काळासाठी किंवा कायमचा रद्द होऊ शकतो. चला तर मग, आज आपण जे काही शिकलो त्याचा एक क्विक रिकॅप घेऊया. तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने हे मुद्दे अत्यंत महत्वाचे आहेत, त्यामुळे नीट लक्षात ठेवा. थोडक्यात काय, तर ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं, ते तीन स्तंभ सिद्ध करा: ड्युटी, ब्रीच आणि डॅमेज. दुसरं, रुग्णाची पण काही चूक आहे का, म्हणजे Contributory Negligence, हे नक्की तपासा. आणि तिसरं, तुमच्याकडे कोणते तीन कायदेशीर उपाय आहेत हे माहीत असू द्या: सिव्हिल, क्रिमिनल अँड डिसिप्लिनरी.
वैद्यकीय निष्काळजीपणा कसा सिद्ध करायचा हे तर कळलं. जर या माहितीमुळे तुमच्या तयारीला मदत झाली असेल तर लाईक बटन नक्की दाबा आणि LawMinded_DNMला सबस्क्राईब करा. पण थांबा, काय होईल जर डॉक्टरांनी सर्व काही योग्य केलं पण शस्त्रक्रिया तरीही अयशस्वी झाली? तो गुन्हा आहे का? वैद्यकीय अपघात म्हणजे काय हे जाणून घेण्यासाठी तुमच्या स्क्रीनवरील व्हिडिओवर आत्ताच क्लिक करा. भेटूया तिथे.